एक लाखाच्या जवळपास पैसे भरणं लागेल.
एक लाख रुपये.
हां, गाडी गुड कंडिशनमध्ये लगे घेऊन चावी मारायची आणि चालवायची.
गाडी कंडिशन
मुंबईला घेऊन जा, दिल्लीला घेऊन जा, कुठं घेऊन जा.
अरे वा, जबरदस्त.
याच्यावर तर माझ्या हिशोबानं पन्नास साठ पंच्याहत्तर हजारच्या जवळपास करायचं व्हॅल्युएशन जास्त निघत असतो. पंच्याहत्तर हजार एक लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करणं लागेल.
पंच्याहत्तर ते एक लाख रुपये.
पंच्याहत्तर ते एक लाख रुपये.
अं, पहिला बी पंच्याहत्तर ते एक लाख रुपये.
हां, तुमचा सिबिल चांगला असला तर पंच्याहत्तर ते एक लाख रुपये,
किती? पंच्याहत्तर हजार ते एक लाख रुपये डाऊन पेमेंट.
एक लाख रुपये डाऊन पेमेंट. निसान टेरेनो हे दोन हजार चौदाचा व्हाईट कलरमध्ये गुड कंडिशनमध्ये गाडी.
टेरेनो आहे की?
टायर वगैरे पण आहेत चांगले, नवीनच आहेत टायर. इंजन वगैरे खूप टाईट आहे. सस्पेन्शन वगैरे पूर्ण क्लिअर काम. पूर्ण गाड्या जी असतील आपल्याकडे सगळ्यांचे कामं पूर्ण क्लिअर केलेले असतात. तुम्हाला फक्त तुमच्या हँडवर सर्व्हिसिंग करून घेणं आहे, कारण सर्व्हिसिंग आम्ही नाही करत, कारण तुमच्या हँडवर केल्यावर तुम्हाला नंतर कळतं आहे की आपण किती किलोमीटरवर सर्व्हिसिंग केली होती, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात असतं ते. तर आम्ही फक्त सर्व्हिसिंगसाठीच तुमच्याजवळ तुमच्याकडे ठेवतो की तुम्ही तुम्हाला माहिती असायला पाहिजे की आपण सर्व्हिसिंग कधी केली होती म्हणून.
तर काय राहणार आहे डिटेल?
याची डिटेल आहे दोन हजार चौदाचा, याचा ऑफर साडेचार लाख रुपयाचा पण.
साडेचार.
हां, ओनर सेकंड आहेत.
ऑनर वगैरे? सेकंड ऑनरमध्ये गाडी.
व्हाईट कलरमध्ये, इंजन गुड कंडिशनमध्ये.
लोन होतं ना?
लोन याच्यावर होईल आपल्याला, हे दहा बारा बँक आहेत, त्याच्यातून कोणतरी एक बँक करेल.
अच्छा.
तर आपण साडेचार लाख रुपये बैठकीत कमी जास्त होऊन जाईल.
ऑफर किती म्हणले? साडेचार. अं, भाऊ, अं, आता आपण गाड्या वगैरे तर दाखवतोय, तर फोटोसाठी काय कसं करणार आहे तुम्ही? जर कोणी कस्टमर तुम्हाला कॉल करतोय किंवा त्याला फोटो पाहिजे असेल तर त्यासाठी काय आहे आपल्याकडं?
त्यांना आपल्याला कॉल केलं केल्यावर नंतर आपण त्यांना फोटो पाठवू शकतो.
फोटो पाठवू.
हां, त्यांना व्हॉट्सअपवर आपल्याला मेसेज करायचा का मला या गाडीचे डिटेल्स आहेत, फोटो टाकत, आपण फोटो टाकून देत असतो.
ओके. अं, भाऊ, परत एक विचारायचं होतं, आता व्हिडिओमध्ये बरेचसे लोक कन्फ्यूज असेल की बाबा आता हे छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचं इथं शोरूम आहे, हे हे लोनची जी सुविधा आहे यांच्यासाठीच असेल लोकलसाठी, तर त्याबद्दल काय सांगता?
नाही, हे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये करतो आपण. जवळपास आतापर्यंत नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, जालना, इकडं आल्यानंतर धुळे, जा जळगाव, त्यानंतर इकडं साईडला आल्यावर नाशिक, मुंबईला पण केलेत आपण इथून.
म्हणजे महाराष्ट्रात कुठं खेड्या पाड्यात जिल्ह्यात कुठं असो.
महाराष्ट्रात कुठे कुठेही कुठेही कोणत्याही ह्याच्यात. आता येवल्याला पण केलेलं आहे. येवल्याला येवल्याच्या जवळ एक छोटंसं गाव आहे कोणतं पिंपळगाव बसवंत, तिथं पण आपण लोन करून दिलेलं आहे.
अच्छा अच्छा. हो,
कारण बरेचसे बँकेचे आपले कॉन्टॅक्ट आहे, तिथं ब्रँचेस आहेत
म्हणजे त्यांना इथं यायची गरज नाही, तुम्ही सगळं क्लिअर करूनच बोलून घेता.
सगळं सगळं. त्यांना पहिलेच आम्ही तिकडे पाठवतो, तुम्ही बँकेत जा, तुम्ही तिथून तुमचं क्लिअर बघून घ्या लोन होतं का नाही, त्याचं नंतरच आमच्याकडे या.
अच्छा अच्छा.
कारण लांबून आल्यानंतर तितकं तितकं खर्च खर्च वेळ जातो आहे.
चक्कर मग.
तर मग तुम्ही बँकेत जा, बँकेत तुमचे डॉक्युमेंट सबमिट करा आणि तिथंच तुम्हाला ते दहा पंधरा मिनटात तुम्हाला सिबिल चेक करून सांगून देत तुमचं लोन होतं का नाही होतं.
अच्छा.
म्हणजे त्यांचा तितका त्रास कमी होते, म्हणजे लोकांना त्रास नाही व्हायला पाहिजे.
ओके, गुड. नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट याच्यानंतर आपण petrol plus C N G WagonR, हे company fitted C N G, company fitted.
company fitted.
हे दोन हजार चौदाचा मॉडेल आहे.
टायर कंडिशन पण छान आहे त्याची, गाडी पण गुड कंडिशनमध्ये. आणि ह्या जितक्या गाड्या असतील ते सगळे आम्ही एक एक वेळेस चालून बघत असतो.
अच्छा,
आमचे मेकॅनिक तर काम करतोच, पण आम्ही पण बघतो आणि चेक करतो की याच्यात काही आहेत का काम करून.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गाडी परचेस करता तर गाडीची टोटल माहिती, कुठं खराब आहे का, काही प्रॉब्लेम आहे, सगळी माहिती तुम्ही घेतात.
परचेस कर सगळी घेतात. घेतल्यानंतर आम्ही स्वतः नंतर त्याची ट्रायल मारतो.
अच्छा अच्छा
म्हणजे आमचे जे चार माणसं आणतात त्यांच्यावर विश्वास ठेवून पुन्हा आणखीन आम्ही आमची ट्रायल मारत असतो.
अच्छा अच्छा.
कारण कस्टमर काय दहा पाच हजार रुपये खर्च करू शकतो, पण इंजनमध्ये शं पन्नास हजार साठ हजार खर्च करू शकत नाही, ते आपल्याला पण कळतं आहे.
बरोबर
कारण एकदा त्यांना दोन लाख रुपयात गाडी घेतली तर मग त्याचं इंजनसाठी काम करायसाठी पैसे राहणार नाही ना, तर पाच दहा हजार रुपये कोणी सहज करू शकतो.
बरोबर.
त्या हिशोबाने आम्ही पूर्ण क्लिअरच गाडी ठेवतो.
अच्छा. हा भाऊ, बरेचसे आता व्ह्युअर्स वगैरे आहेत, बरेच लोकांना असा डाऊट आहे की यार हे लोक ॲक्सिडेंटल गाड्या वगैरे विकत असतील असं तसं, तर त्याबद्दल काय सांगता?
तर आता जवळपास पस्तीस वर्ष झालेत मला या बिझनेसमध्ये, तर आतापर्यंत अशी कोणाची कंप्लेंट आलेली नाही आणि आपण आतापर्यंत ॲक्सिडेंट गाडी घेतच नाही सगळ्यात पहिले.
मग मला बी हेच म्हणायचं की यार आता इतके लोक स्मार्ट झालेले आहे, उगाच लोक ॲक्सिडेंट, आता तुम्ही जर ॲक्सिडेंट गाडी घेऊन तुम्ही कशाला तुमच्या उरावर टाकून घेणार आहे की नाही?
हो, आता आम्ही तर सगळ्यात पहिले पर्चेसिंग करणार आणि गाडी आमच्यावर कधी विकल हे आम्हाला कळणार नाही, तर आम्ही ॲक्सिडेंट गाडी घेऊन ठेवणार कशी?
हां हम्म. बरोबर.
म्हणजे सगळ्यात पहिले आमचा इन्व्हेस्टमेंट पैसे आमचे गुंततात त्याच्यात, आणि कस्टमर कधी घेईल त्यालाच आवडली तरच घेईल, आणि ॲक्सिडेंट गाडी त्याला नाही आवडली तर आमच्या छातीवर बसेल ना ती गाडी, त्याच्यासाठी आम्ही ते आणतच नाही.
हां हां येईल. बरोबर. नाही.
आणि आमचा जे विश्वास आहे जवळपास पस्तीस वर्षाचा, तर हे आम्हाला कायम ठेवायचं आहे, पैसाच नाही कमवायचं आहे.
राईट. जबरदस्त भाऊ, जबरदस्त. काय डिटेल राहणार गाडी?
याची डिटेल आहे दोन हजार चौदाची, petrol plus C N G, C N G owner second owner आहे, company fitted C N G आहे.
Petrol plus C N G, owner वगैरे भाऊ?
गाडीचं इंजन एकदम टाईट आहे, मी स्वतः ती गाडी चालवलेली आहे. बरेचसे वेळ आता लग्नाच्या कार्यक्रमाला कुठं जायचं असेल तर आम्ही घेऊन जातो तिला.
अं, भाऊ लोन वगैरे होते याच्यावर?
हा, लोन होईल याच्यावर, लोन जवळपास याच्यावर बी अडीच लाख, दोन ते अडीच लाखपर्यंत लोन होईल.
किती भरायचे?
तर एक लाखाच्या जवळपास पैसे भरणं लागेल.
एक लाख रुपये.
हां, गाडी गुड कंडिशनमध्ये लगे घेऊन चाबी मारायची आणि चालवायची.
गाडी कंडिशन?
मुंबईला घेऊन जा, दिल्लीला घेऊन जा, कुठं घेऊन जा, इतकी गॅरंटी.
अरे वा, जबरदस्त जबरदस्त. नेक्स्ट
नेक्स्ट याच्यानंतर येऊ K U V Mahindra hundred, हे स्कॉर्पिओचे याच्यातली गाडी आहे.
भाऊ, कंडिशन कशी गाडी?
कंडिशन तर आता मी तर तुम्हाला सांगतो, माझ्यावर जितका बी स्टॉक आहे याच्यात एक बी अशी गाडी तुम्हाला दिसणार नाही का तुम्हाला याच्यात कुठं सडेल असेल किंवा असा गळेल असेल का कोणी नेल्यानंतर तुम्हाला त्याचा त्रास होईल, असं हे आम्ही सगळं विचार करूनच गाडी आणत असतो.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे ही आता दोन हजार सोळाचं मॉडल आहे, याचा ऑफर आहे तीन लाख ऐंशी हजार रुपये.
तीन लाख ऐंशी हजार.
हां,
गाडी अं, जबरदस्त आहे.
जबरदस्त गाडी, कुशन वगैरे सगळं कंडिशनमध्ये, इंजन पण टाय टाईट कंडिशनमध्ये.
आणि एम एच अकरा पासिंगमध्ये.
एम एच अकरा कुठली?
हे मला वाटतं सातारा सांगली त्या साईडचं असेल.
गाडी जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे, कलर पण चांगला आहे, ऑफिशियल कलर आहे आणि हे ग्रामीण विभागात चालणारी गाडी.
लोन होतं याच्यावर?
हा लोन होईल ना, महिंद्राची गाडी, याच्यावर तर लोन याच्यावर तर माझ्या हिशोबानं पन्नास साठ पंच्याहत्तर हजारच्या जवळपास, कारण याचा व्हॅल्युएशन जास्त निघत असतो, गाडीचा व्हॅल्युएशन जास्त निघतो, त्यामुळे याला कमी डाऊन पेमेंट टाकणं लागेल.
किती भरावं लागेल? अच्छा अच्छा डाऊन तरी अंदाजे?
तरी एक लाख पंच्याहत्तर हजारच्या जवळपास.
अच्छा अच्छा गाडी जबरदस्त आहे.
गाडी जबरदस्त आहे, टायर बी टायर वगैरे बी चांगले आहेत, सेवन्टी एटी पर्सेंट.
टायर वगैरे नवे? हो.
इंजन पण खूप टाईट आहे.
नेक्स्ट भाऊ,
त्याच्यानंतर ही आपली इक्को सगळ्यात आवडती.
कंडिशन कशी भाऊ गाडी?
कंडिशन आता तुम्ही फोटोमध्येच बघत असाल.
जबरदस्त.
आणि ही आहे दोन हजार चौदा पंधराची,
दोन हजार चौदा पंधरा,
petrol plus C N G,
petrol plus C N G.
petrol plus C N G.
किती सीटर गाडी?
ही seven seater,
Seven seater. A C वगैरे का?
ए सी वगैरे आहेत, सगळं गुड कंडिशनमध्ये आहे.
काय राहणार डिटेल?
याचे डिटेल आहे दोन हजार चौदा पंधराचा आहे. याची ऑफर तीन लाख सत्तर हजार रुपये, सत्तर हजार रुपये.
तीन लाख
याच्यावर बी अडीच लाख रुपये लोन होईल, दोन ते अडीचपर्यंत. जवळपास पंच्याहत्तर हजार एक लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करणं लागेल,
पंच्याहत्तर ते एक लाख.
पंच्याहत्तर ते एक लाख रुपये.
भाऊ ऑनर वगैरे?
Owner second, गाडी पण छान आहे.
Second owner. काय मायलेज ती C N G?
Mileage C N जीवर ते पंचवीस तीसचं मायलेज येईल.
पंचवीस तीस.
हो, सी एन जीवर
खूप डिमांड आहे या गाडीचं.
खूप डिमांड आहे.
आपल्याला इतक्या खतरनाक कमेंट राहतात की भाऊ इको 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 जबरदस्त. तर भाऊ परत एकदा ॲड्रेस शेअर करा, फोन नंबर सांगा.
माग ॲड्रेस हा चिकलठाणा, औरंगा संभाजीनगर चिकलठाणा. आणि माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेचाळीस एकवीस त्रेचाळीस.
भाऊ याच्यानंतर नेक्स्ट गाडी.
याच्यानंतर नेक्स्ट पुन्हा इक्कोवर घेऊ आपण. एक इक्को आहे आणखीन, हे दोन हजार अठराची आहे, petrol plus C N G.
वा,
गाडी खूप छान आहे, तुम्ही फोटोमध्येच बघत असाल की गाडी कशी आहेत म्हणून. पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये आहे. गाडीचं इंजन खूप टाईट आहे.
दोन हजार कधीची म्हटलं?
दोन हजार अठराचा अठराचा
अठराच मॉडेल, सी एन जी की
पेट्रोल सी एन जी.
वाटला.
हे बाटला हायड्रोटेस्ट हे सगळं क्लिअर करून भेटेल आपल्याला.
अच्छा अच्छा काय म्हटले?
हायड्रोटेस्ट डॉक्युमेंट जे असतात ना हे क्लिअरच भेटतील आपल्याजवळ, कारण दोन चार महिने अगर हायड्रोटेस्ट नसलं तरी आपण ते तिकूनच करून घेतो, तीन वर्षाचा आणत असतो, कारण नंतर कस्टमरला जवळपास तीन वर्ष ते करायचं काम पडत नाही, कारण ती रेडी करून ठेवतो.
अच्छा अच्छा पडत नाही म्हणजे सगळं काही तुम्ही रेडी करून ठेवता.
कारण आता तीन चार महिन्याचं राहिल्यानंतर त्याला पुन्हा पुण्याला जाय, कुठं जाय, ते हायड्रोटेस्ट आपल्याकडं होत नाही ना सध्या, इकडं आपल्याकडं सध्या होत नाही.
अच्छा अच्छा इकडे नाही होत का?
तर मग त्याच्यामुळे आपण ते कस्टमरला असा काही टेन्शन यायला नको, त्याच्यामुळे ते आपण हायड्रो टेस्ट वगैरे क्लिअर करून घेत असतो.
काय सांगता भाऊ?
हिचं ऑफर आहे चार लाख पासष्ट हजार रुपये, पासष्ट हजार रुपये.
चार लाख. ओनर वगैरे
ओनर फर्स्ट ओनरमध्ये आणि गाडी खूप छान आहे.
किती चालली?
ही चाललेली काही पंच्याहत्तर हजार किलोमीटरच्या जवळपास चाललेली असेल.
लोन होतं की याच्यावर?
हा, लोन होईल ना त्याच्यावर.
तर हिला बी पंच्याहत्तर ते एक लाख रुपये.
हा, तुमचा सिबिल चांगला असला तर पंच्याहत्तर ते एक लाख रुपये,
किती? पंच्याहत्तर हजार ते एक लाख रुपये डाऊन Payment.
एक लाख रुपये down payment.
Condition
Condition तर गुड कंडिशनमध्ये लगे, बघायचंच काम नाही.
पाहायचं काम.
विश्वास हे विश्वासच खास.